तुळजापुरात आई भवानीच्या दर्शनासाठी राज्यातूनच नाही तर देशातून भाविक गर्दी करत असतात. तुळजापुरातील भाविकांची वाढती गर्दी लक्षात घेता तुळजाभवानी मंदिर संस्थानने एक मोठा निर्णय घेतला आहे. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मातेचे मंदिर वर्षभरातील प्रत्येक मंगळवार, शुक्रवार, रविवार व पौर्णिमेच्या दिवशी पहाटे 1 वाजता उघडले जाणार आहे. 31 डिसेंबर 2024 पर्यंत मंदिर संस्थांच्या या निर्णयाची अंमलबजावणी केली जाणार आहे. तहसीलदार तसेच व्यवस्थापक सोमनाथ वाडकर यांनी याबाबत जाहीर प्रकटनही काढले आहे. तुळजाभवानी देवीचे मंदिर पहाटे 1 वाजता चरणतीर्थ पूजा होऊन सकाळी 6 वाजता घाट देऊन अभिषेक पूजा केली जाणार आहे. तरी दर्शनाला येणाऱ्या सर्व भाविकांनी याची नोंद घ्यावी असे आवाहन आता मंदिर प्रशासनाकडून करण्यात आले आहे.